Bigg Boss Marathi season 5 मध्ये निकी तांबोळीला बसलाय मोठा फटका. हिंदी प्रेक्षकांनी पण बंद केलंय निकीचं मतदान. तर मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की सध्याला बिग बॉसच्या घरात मिल्क टँकरचा टास्क चालू आहे. म्हणजे नळामध्ये दूध येईल, ते दूध आपल्या बास्केटमधून उचलायचं आणि मोठ्या पोटलीमध्ये टाकून द्यायचं. तर हा जेव्हा टास्क चालू होता तेव्हा निकी आणि तिची विरोधक जान्हवी या दोघी वेगळ्या वेगळ्या टीममध्ये होता. तर आपल्याला काल बघायला भेटलं असं की निकी आणि जान्हवीमध्ये थोडी हातापाई झाली होती आणि त्या हातापाईमध्ये मित्रांनो जान्हवीला इथं गंभीर दुखापत झालेली आहे आणि निकीने पर्पजफुली म्हणजे हटकून ती दुखापत करताना आपल्याला स्लो मोमध्ये म्हणजे स्लो व्हिडिओमध्ये दिसत आहे व तेच प्रेक्षकांना अजिबात आवडलं नव्हतं. त्यानंतर मित्रांनो निकीने आर्याला कसं थांबवायचं त्यामुळं आर्याचा टी शर्ट पण ओढला होता व तो टी शर्ट पण आजच्या बिग बॉसमध्ये तुम्हाला दिसेल की तो थोडा फाटताना आपल्याला दिसत आहे. पण निकी तवडा तिथं लगेच थांबून घेतलं निकीने आणि बाकीच्या प्रेक्षकांनी पण निकीला तिथं अडवलं. तर मित्रांनो, ह्या गैरवर्तनामुळं निकीला मराठी प्रेक्षक तर वोटिंग देतच नव्हते, पण हिंदी प्रेक्षक पण तिला आता वोटिंग देतच नाहीये. तर मित्रांनो, वोटिंग ट्रेंड्सचं जर ठरलं तर निकीला तिथं अशा गैरवर्तनामुळं खूप मोठा फटका बसलेला आहे. 7 नंबरला आलेली आहे मित्रांनो निकी तांबोळी. हो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे नॉमिनेशनमध्ये 7 जण होते. कालच्या वोटिंग ट्रेंडमध्ये घनश्याम शेवट होता, पण आज निकीला मोठा फटका बसलेला आहे. निकी आहे नंबर 7ला. नंबर 6ला आहे घनश्याम. हो मित्रांनो, घनश्याम आणि निकीच्या वोटिंगमध्ये खूप कमी डिफरन्स आहे. काल निकी नंबर 4ला होती, घनश्याम नंबर 7ला होता, पण आज निकी आहे नंबर 7ला, घनश्याम आहे नंबर 6ला. आणि जर मित्रांनो जर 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 तुम्हाला निकीला घराच्या बाहेर करायचं असेल, कारण की ह्या आठवड्यात इविक्शन होणार म्हणजे होणारच, जर तुम्हाला निकीला इविक्शन करायचं असेल तर तुम्हाला घनश्यामला वोटिंग द्यावंच लागेल. तुम्हाला नाही जरी आवडलं तर तुम्हाला घनश्यामला वोटिंग करून घनश्यामला वरती आणून निकीला इविक्शनच्या दारामध्ये पाठवावं लागेल. तर नंबर 5ची बात केली मित्रांनो तर नंबर 5ला आहे अरबाज पटेल. काल पण अरबाज नंबर 5लाच होता आणि आज पण तो नंबर 5लाच आहे. नंबर 4ला आहे मित्रांनो अभिजित सावंत. हो मित्रांनो, नंबर 4ला अभिजित सावंत आलेला आहे. त्याला चांगल्यापैकी मतदान आहे आणि तो आहे नंबर 4ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 3, नंबर 2 आणि नंबर 1ची. तर नंबर 3ला आलेली आहे रॅपर आर्या. तर मित्रांनो, आर्या काल नंबर 6ला होती, तिला खूप कमी वोट्स होते, पण जशी ती टास्कमध्ये खेळली ती प्रेक्षकांना खूप आवडलं आणि आर्या आहे मित्रांनो नंबर 3ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 2 आणि नंबर 1ची. तर एक कंटेस्टंट आहे बारामतीचा, तर एक कंटेस्टंट आहे कोल्हापूरचा. पण सध्याला कोल्हापूरचा जो कंटेस्टंट आहे तो आहे नंबर 2ला. हो मित्रांनो, डीपी दादा नंबर 2ला आहेत. डीपी दादाला चांगल्यापैकी वोटिंग पडून कोल्हापूरची भरभरून वोटिंग आणि महाराष्ट्राची वोटिंग पडून डीपी दादा आहे नंबर 2ला. तर मित्रांनो, नंबर 1ला नेहमीसारखा, काय सांगायची गरज नाहीये, राज्य करतोय सूरज चव्हाण. हो मित्रांनो, नंबर 1ला सूरज चव्हाणच आहे. त्याला इतकी वोटिंग आहे मित्रांनो की डीपी दादा आणि त्याच्यामध्ये खूप मोठा अंतर आहे. जरी डीपी दादाला अर्ध्यापेक्षा जरी जास्त वोटिंग पडले ना, तरी ते सूरजच्या कुठं ना कुठं जवळ पण पोचू शकत नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं, जे निक्कीवर इविक्शनची टांगती तलवार लागलेली आहे, तर निक्की ह्या आठवड्यात बाहेर होईल का? काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.